नमस्कार. निरूपा आणि देविका मुद्दाम मीराला त्रास द्यायला तिच्या दुकानात येतात आणि मीराला आम्हाला फुलं दाखव, आम्हाला आता फुलं नको, बुके दे असं तिला सारखं त्रास देत असतात. इकडची इकडची सगळी फुलं फ्लॉवर पॉट खाली फेकत असतात. मीराला ते समजत असतं की या मुद्दाम त्रास द्यायला मला आल्या आहेत, पण मीरा काही कमी नसते. मीरा त्यांना पुरून उरते. मीराच्या मदतीला सत्यासुद्धा धावून येतो. आता सत्या निरूपा आणि देविकाची चांगलीच जिरवतो. तर आता दुसऱ्या दिवशी देविकाही तयार होत असते आणि तिचा फोन बाहेर डायनिंग टेबलवर असतो. निरूपा तेवढा तिथे येते आणि म्हणते, हा देविकाचा फोन वाजतोय, हा ब्युटी पार्लरमधून फोन आहे आणि मी ब्युटी पार्लरची ओनर आहे, मी मालकीन आहे, मग मी फोन उचलूच शकते. म्हणून निरूपा तो फोन उचलते आणि म्हणते, हॅलो, कोण बोलतंय? तर तिकडून ती रिसेप्शनिस्ट बोलत असते, काय गं देविका, काय चाललंय तुझं? तू प्रत्येक वेळी उशिरा येतेस, किती दिवस असं चालणार आहे? नाहीतर मॅडम तुला ओरडती ना, वेळेवर येत जा कामाला. ते ऐकून निरूपाच्या पायाखालची जमीन सरकते. तेवढ्यात देविका धावत येते आणि निरूपाच्या हातातून फोन हिसकावून घेते. तेव्हा निरूपा म्हणते, काय गं, कोणाचा फोन होता? तेव्हा देविका म्हणते, अहो ती माझी मैत्रीण सानिका, तिचा फोन होता. तेव्हा निरूपा म्हणते, मग ती अशी का म्हणत होती की तू पार्लरमध्ये काम करतेस, तू तर मालकीण आहेस ना? तेव्हा देविका निरूपाला उल्लू बनवते आणि म्हणते, नाही हो आई, ती सानिका ना अशीच मस्करी करते माझी, आमच्या मैत्रिणींमध्ये असं चालतं, मी जाते हा, असं म्हणून देविका निघून जाते. पण निरूपाच्या ते डोक्यात राहतं. निरूपा म्हणते, मला काहीतरी झोल वाटतोय, देविका काही फसवत तर नाहीये ना? असं म्हणून निरूपा ही देविका गेल्यावर पार्लरमध्ये तिच्या मागोमाग जाऊन पार्लरमध्ये बघते आणि बघते तर काय, पार्लरची मालकीण वेगळीच असते आणि तिथे देविका काम करत असते. निरूपा हे सगळं लपून बघते. निरूपाला मोठा धक्काच बसतो. निरूपा म्हणते, म्हणजे या देविकाने मला फसवलं, देविका खोटं बोलली आहे माझ्याशी, आता मी तिला सोडणार नाही. निरूपा घरी येते आणि आता तोच विचार करत असते. संध्याकाळी देविका कामावरून येते. आता देविका घरात पाऊल टाकणार तोच निरूपा म्हणते, थांब, तू माझ्या घरात पाऊलसुद्धा टाकायचं नाहीस. ते ऐकून पंकज आणि घरातले सर्वजण हादरतात. पंकज म्हणतो, आई काय बोलतेस तू? ती या घरची सून आहे, माझी बायको आहे, तुझी लाडकी सून आहे, मग तू तिला बाहेर ठेवणार का? तेवढ्यात देविका धावत घरात येते आणि म्हणते, आई आई काय झालं, माझं काही चुकलं का, तुम्ही असं का करताय? तेव्हा निरूपा म्हणते, मी तुला सांगितलं ना माझ्या घरात पाऊल ठेवू नकोस, आत का आलीस, आत्ताच्या आत्ता बाहेर हो. तेव्हा देविका म्हणते, पण झालंय काय? पंकज म्हणतो, अगं आई असं काय करतेस तू, काय झालंय? सत्या, मीरा आणि घरातल्याच कोणालाच काहीच कळत नसतं. तेव्हा निरूपा देविकाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, खोटं बोललीस माझ्याशी, फसवलंस तू मला, माझा विश्वासघात केलास. ते पार्लर तुझं नाहीच आहे, त्या पार्लरची मालकीण वेगळीच आहे, तू तिथे काम करतेस. ते ऐकून देविकाला धक्का बसतो.
निरूपा म्हणते, खोटं बोललीस माझ्याशी, आत्ताच्या आत्ता माझ्या घराच्या बाहेर हो, तुला या घरात जागा नाही. आणि निरूपा देविकाच्या हाताला धरते आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढते. आता पंकजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.